Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वोदय विद्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन व बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. सर्वोदय विद्या केंद्र संचलित विद्यालय सर्वोदय बाल संस्कार केंद्र यांच्या संयुक्त असा प्रजासत्ताक दिन व वार्षिक बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण प्रमुख पाहुणे मान्य श्री अनिल रावजी ठाणेकर यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेत स्पर्धा घेणे हे गरजेचे आहे, असे मनोगतात ठाणेकर साहेबांनी बक्षीस वितरण समयी केले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शालेय स्पर्धेचे बक्षीस वितरण घेण्यात आले. प्रथम क्रमांकास शील्ड व द्वितीय व तृतीय क्रमांकांना प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री इस्माईल समडोळे, मान्य श्री अनिल रावजी ठाणेकर, मान्य श्री योगेश कांबळे, मान्य श्री दिलीप जोशी तसेच संस्थेच्या सेक्रेटरी शबाना समडोळे व मुख्याध्यापिका सौ आसमा नदाफ यांच्या हस्ते वितरण झाले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे डेमो सादरीकरण झाले. समूहगीत तसेच विद्यार्थी मनोगत करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ नम्रता रेडेकर यांनी केले, तर क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण कविता परीट मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.